काय माय, या पोरीनं तर निरा हन्यास लावला बाई. तिले तर कोंडून ठेवलं आपण ना, पण आपल्याला कुठे जाता येत नाही, नाही वावरातले कामं करता येत ना काही करता येत सगळं दुसरं काही. कायच करा आता. मै माय बी आली नाही, मायले बोलायला मी ना, पण अजून मै माय बी आली नाही, कधी येते काय माहीत. मी मोकळी तरी होतो मग वावरात जायला, कायचा काही माय माय बी ढिली जाय ना. जर लवकर आली तर माझ्या वावरात जाणं होते. हरभरा आहे, गहू आहे, ते वावरात जाऊन पाहा लागते ना काय आहे काय नाही. तर किती दिवसाची मी वावरात गेली नाही या पोरीच्या नांदात.
हो पण एका बसेल तर कशीच काय म्हणून बापा याच्या मागे आता मी माझ्या जीव घेऊन राहिला आता, काय करू काय नाही.
ते उघड का आली, काय काम आहे आता आटी?
हो, परीसोबत काम होतं मला, परीला भेटायचं होतं. परी कुकडे?
अ माय, परी मामाच्या घरी जायला आहे ना माय बाई, तुला तर सांगायचंच राहिलं पाय, पण तिने सांगलं नाही का तुले?
नाही ना, परीने काही सांगलं नाही मला, तिचा माझ्या काही फोनही नाही. म्हटलं आता भेटलं की कसं आपण गप्पा गोष्टी मारू, जरा बोलू. आता लय दिवसानं भेटलं नाही.
काय काम होतं तुला एवढं परीसोबत? अर्जंट होतं का काही?
काकू अर्जंट सारखंच होतं ना, हे परीचं पुस्तक द्यायचं होतं मला, माझं लय दिवसाचं होतं. म्हटलं इथं पुस्तक देऊन द्या बापा, इथं अभ्यास पळत असेल म्हटलं, ये काम आहे आता.
विचार काय करून राहिली बा, आता घरी नाही तर नाही ते माझ्याजवळ देऊन टाक आता, मी देऊन टाकीन तिले. दाखवाल.
हे पुस्तक कसं देऊ मी आता, याच्यात तर मोबाईल आहे. हे पुस्तक तर हिच्या माझ्याजवळ दिलं मी ना, तर आता हिची माय हुसकीन नाही तर काय, तर पहिलेच तर बापा CID बनेल हिची माय. आता काय करा, ती पडली तर बस, तिले तर मार खास लागून राहिला आणि मला मार खा लागेल. हिची माय काय खरी नाही काय. आता काय करू काय करू.
माहिती ना पुस्तक, काय विचारात पडली एवढी, एवढा काय विचार करून राहिली? दाखवा आणि माझं, मी देऊन देईन.
मग काकू की नाही हे पुस्तक मी माझ्याजवळच नेतो वापिस, परी आली की नाही मग मी परीजवळच देऊन देईन, कारण की मग आता तुमच्याजवळ गेलं तर तसंच पडेल राहील ना, मग मी तर Love अभ्यास करतो या पुस्तकातला, माझ्याजवळच ठेवतो हे मी.
काय वापस नेऊन राहिली आता, आणि माझं देतो ना मी देऊन, मी काही खाऊन नाही घेत बापा, की कुठे टाकून नाही दे, देतो मी तिच्याजवळ. आणि काय.
बरं बरं हे घ्या मग, हं. फक्त बरोबर ठेवा बरं, इकडे तिकडे नाही झालं पाहिजे पुस्तक. लय कामाचं आहे हे पुस्तक, हे पुस्तक जर गेलं की नाही तर मग काही खरं नाही बरं. तिचं पुस्तक तिला देऊन दे जा, बरोबर ठेवा बरं. हा, आणि द्यायला सांगा तुम्ही तिला परीले.
माय बाई वा, मला काय समजत नाही पुस्तकं कामाचेच असतात म्हणून, बरोबर देतो मी ठेवून, काही रद्दी खाण्यात नाही देत, काही टाकून देतो मी तिच्याजवळच.
बरं हे घ्या मग. हं. चला मग काकू आठवण आहे ना, ते सांगा फक्त की तुझ्या मैत्रिणीनं पुस्तक दिलं म्हणा, सांगा तेवढं. मी येतो मग काकू आता. परी आली की कसं मग मला सांगा तेवढं की परी आली बा गावून म्हणून, मग कसं मी भेटेल येईन तिच्या.
ती शिनालटी कारोड अटी तोंड घालायला आली तिथे माझ्या घरात, काय हाय काय नाही वातावरण पाहिलं शिन्न तिनं, परी आहे की नाही घरी, परीसोबत बोलू आपण. लयच हुशार दिसून राहिली येतं, मी तुझ्यापेक्षा हुशार आहे ना म्हणा, तुला भेटूच नाही देत परीसोबत.
बसले हो मी बाई आता काय हा माईच्या माझ्या पुढे गेले की जीव घाबरगुंटी सुटते बापा. किती धकधक धकधक जीव केला, भेट भेट दिलं बापा पुस्तक आता द्यायला नव्हतं पाहिजे पण दिलं आता, जाऊ दे बापा, जे होईन ते होईन आता.
अरे नाही बेटा पुस्तक देतो इले, वाचू दे पुस्तक आता, घरात बसूनच काय करी.
भानुले मै आठवण येत असेल आणि मला तर बापा त्याच्यापेक्षा भानूची आठवण येऊन राहिली, पण करू काय आता? मै माय तर मला कुकडेच भटकून नाही देऊन राहिली. तो तर लय प्रयत्न करत असेल मला भेटायचा, पण कसं मामाईनं तकड बंद करेल आणि सगळं काही ना काही करतच असेल, पण तो मला भेटायसाठी प्रयत्न करत असेल तो, मला माहीत आहे मा भानू. भानू तर बरोबर जेवत नसेल काही नाही, त्याचे हाल पावले नसतील जात, पण मी बी ते पाहिले नाही ना. आता त्याची चिंता तर मला खूपच आहे. आता काय करू, पण मी जाऊ नाही शकत, तो येऊ नाही शकत, आम्ही भेटा तर कसं भेटा आता? मला त्याला भेटा वाटून राहिलं, त्याले कसं भेटा आता? Bhanu I love you Bhanu, मला खूप आठवण येऊन राहिली भानू तू, I love you, I love you Bhanu. ते तुझं पुस्तक लालपरीने आणून दिलं हे. हे पुस्तक माय पुस्तक तर काही मी दिलं नाही दिले, मग कसं काय पुस्तक आणलं माया म्हणून राहिली ते? आ दे दे आण, मी दिलं तर तिले ते लय दिवस झाले तिच्याजवळ होतं, मग आणून दिलं शिन तिनं, आता तिचं काम झालं शिन तर दाखवा आण. म्हणे आई मग ते अजून काही बोलली शिन ना तुझ्यासोबत, काही सांगले शिन ना तिनं? ते काय म्हणे ना, ते म्हणे पहिले कॉलेजला पाठवत जा म्हणे बोकांड्यासाठी, चांगली बोकांडे म्हणे ते कॉलेजमध्ये. गेलेच नाही का व्हायचे टोमणे टामणे मारणं, एवढे टोमणे मारतात का कोणी, ते बी परीले. काय किचाड पाडून राहिली तू? हा पुस्तक द्या आता चांगलं तिने, हे पुस्तक घे तू मुकाट्यानं. काय म्हणेन काय नाही, एवढं काय तुला हेकाड्या पाडावं लागतं तू? बरोबर बाय, तू तर काही सांगतच नाही मले, काय म्हणते काय नाही, काहीच नाही सांगत ना. दाखव आणि पुस्तकच दाखव मावे, आण ना लवकर. ते घे पुस्तक आता, काय वाचतं काय नाही त्यातलं तर. ते तू की नाही माझ्यासोबत अशी बोलत नको जात जाऊ. हा तू चांगली नाही बोलत की नाही तर खराबही नको बोलत जाऊ, बोलतच नको जात जाऊ तू माझ्यासोबत. जाय लवकर, जाय उठून तू. आता मले बेंबीच्या देठापासून असा राग येते हो की काय करून काय नाही आता, पण काही करू शकत नाही ना. अशी अवदसा निघली तू, असं प्रेम होतं माया तुझ्यावर की काय सांगू आता, पण तुला सगळं धुडीत मिळवलं ना हो, सगळं. माय बापाचं नाक नकटं करायले तुला लाज नाही वाटली हो परे जराशी? हा एवढं नाक नकटं केलं तू ना, गावात तोंड दाखवायला जागा नाही ठेवली ना आम्हाला. तुझ्या बापाले सगळे लोक म्हणून राहिले ना, अरे बा त्या पोरीने काय केलं रे बा हे असं, अरे बा त्या पोरीने काय केलं, त्या बाप घरी नाही राहू राहिला, शेवटी वारात जाऊन बसते बिचारा, त्या माणसाला किती टेन्शन आलं असेल. तू या पायी अवदसा, तू या पायी. या घोबड बरोबर बोलून काय फायदा आहे आता, इकडून ऐकते आणि तिकडून सोडून देते. चाल माय बाई, मी माय काम करतो, बस म्हणा घोबड एका कोपऱ्यात आता. मले टुमने मारते बाई, किती टोचू टोचू बोलते, किती टोचू टोचू बोलते मले. पण माया असं म्हणणं होतं का काही? हा माय मी असं केलं नाही ना, आता मला प्रेम झालं, मी काय करू आता त्याले? प्रेम होत असते, मी काय जाणून केलं का प्रेम?
बापा बाबा पोरीला फोन आला रे बापा, किती दिवसाचा फोन आला बोले, मिशन सक्सेस, लाल परीनं काम केलं आपलं. मोबाईल पोहोचला, फोन आला आता. आता गुलू गुलू गप्पा मारू मस्त. किती दिवसांनी बोलून राहिलो मी तिच्याबरोबर. एवढी आतुरता. उचलतो बाबा आता फोन उचलतो ना.
अरे भानू तू कसा आहेस, तुझी तब्येत चांगली आहे ना? चांगला आहेस ना तू?
हो मी सर्व व्यवस्थित आहे, तू हे सांग काय चालू आहे तर. तू कुठे आहेस आता?
सांगू रे भानू तुला माझी परिस्थिती आता लय बेकार आहे बापा, म्हणजे कुठे बोलताच येत नाही. मी संडासात येऊन बोलून राहिली तुझ्यासोबत, काय सांगू आता तुले, कुठेच मला बोलता येत नाही बाकीच्या ठिकाणी, आता काय करू?
वाईट परिस्थिती आहे का होती एवढी आहे का परी? यायला बघून द्या लागेल परी, आपला प्रेमाची ताटाटूट करून राहिली हे.
तुला हुशारच गड्या, कसं आपलं बोलणं चालणं लोक काही नव्हतं तर तुला बरी आयडिया आली गड्या. मस्त पुस्तकात मोबाईल पाठवला तू ना, तू खूपच हुशारच गड्या Bhanu. I love you Bhanu, I love you.
Love you too परी. पण आता पुढचं आपल्याला प्लॅनिंग करायला लागेल बरं. आपल्याला कसं हे लोक जगू नाही देणार, तर कसं आपल्याला कुठे ना कुठे जावं लागेल, आपल्याला पळूनच जावं लागेल. आपण एकामेकाशी राहू नाही शकत डार्लिंग. बरं डार्लिंग, मी ते तुझ्याशिवाय की नाही 2 मिनटं मी नाही राहू शकत. तूच दिसतं मला उठल्या पडल्या. हो, तुझ्याशिवाय नाही राहू शकत मी. चालतं का आपण पळून?
भानू तुझ्या तसे माय हाल बापा, निचकाले सुखात आव काय, मला तर लय टेन्शन येऊन राहिलं बाबा. मला गमत नाही तुझ्याशिवाय, करमत नाही, काय करू? चालता बोलता उठता जगता तुझीच आठवण येते मला. भानू भानूच करतो मी.
या हालाले आता एकच पर्याय आहे, आपण पळून जाणे आणि एकत्रित राहणे. हा हा संध्याकाळी तयारी करून ठेवतो मी, येतो तुला जाणे.
भानू संध्याकाळी फंध्याकाळी नाही बापा, दुपारचा चानस साधू आपण. महिमा असते संडासात जाईल आणि संडासात गेल्याबरोबर मी बाहेरून कडी लावून घेतो आणि आपण फरार मग.
बरं तुझ्या हिसाबानं काही टेन्शन नाही, तू म्हणशील तसं बस. फक्त प्लॅन कसा सक्सेस झाला पाहिजे. हो, त्या कोणासोबत बोलून राहिला फोनवर? चाल परी, तू दुपारची तयारी करून ठेवतो, मी फोन ठेवतो. शांती आला ना, शांती आला ना ती.
हा मी दुपारीच तयारी करून ठेवतो Bhanu. I love you Bhanu, I love you.
अरे कोणासोबत बोलून राहिला काय? लय चिटकेलास, मगापासून पाहूनच राहिलो. शांताराम भाऊ कोणासोबत नाही बोलून राहिलो ना बापा हो. पुस्तक ऐकून राहिलो पुस्तक. अरे तुम्ही सांगत नाही का मला? डिग्री कंप्लीट कर, नोकरी लाग. आता तयारी नाही लागणार का बा मला? लग्न करणार बा एका वर्षा एक तर तुम्ही टाइम दिला. पुस्तक जाणार बा, नाही दुसरं पुस्तक गाजवशील. हा जाशील नाही का पाहून घेऊन पाहिजे माना मला लावशील बट्टा. कसं गावात तोंडा काय लायकीचा ठेवशील नाही. एक तर म्या करायला तुमची मत दिसती. हा शांताराम भाऊ एवढा विश्वास नाही का मावर? भाण्यावर राजा मी. माझ्या बाप तर काहीच कामाचे नाही, तुम्ही होते म्हणून मी आला, नाही तर काय खरं होतं, माझा जीव गेला असता त्या दिवशी राजा. तुम्हाला नाही बट्टा लागू देत, तोंड नाकायला लागा ठेवतो मी तुम्हाला, टेन्शन ना घेऊ शांताराम भाऊ, एवढा विश्वास ठेवा मावर. तेच म्हणून राहिलो, नाही तर जाशील बाबा होशील फरार बुगडे. हा फालतू कसं घरी बोलले का ना आणि लोकांचे टोमणे ऐकणं. हं? कसं कोणाच्या मनात पडायच्या लायकीचा ठेवतो मला, नाही तर मग कसं. हां शांताराम भाऊ राजा तुम्ही टेन्शन ना घेऊ आता. पण आता मी करू का मग अभ्यास? पास झालो पाहिजे बा मी. कर बा कर बा अभ्यास कर. हा हा चांगल्या मार्कानं पास होय बापा, नोकरीवर लाग, असंच भरभराटी यश हो तुले आणि झटकन तुले लग्न लागो. हा चाल बापा. बापा रे आता आला रे बा माझ्या जीवात जीवले का गेला का शांती. प्रश्नावर प्रश्न प्रश्नावर प्रश्न विचारते रे बा गडी. हा जरासं काही थंड ठेवत नाही ना बापा, विचारणं सुरूच असते. चाल बापा दुपारी पोहून जायची तयारी करायला लागेल आता.
शिवल्याला गोटणार काय वाज घ्यायला बोलवलं का तुला काय ते? हा काय होतं?
नाही बे, नवीन प्लॅनिंग आहे ना. तो भाण्या आणि ती पोरगी सध्याची पोहून पाठवणार ना मला, त्यासाठी अटीसा आलो मी. हां, तो भाण्या म्हणे येतो म्हणे तुम्हाला भेटेल, तर येऊन राहिला तो, त्याचीच वाट पाहून राहिलो आपण अटी. हां
बाबू शिवले असं नको रे बाबू, आपले पोटी पाटी आहे रे बा. लोक आपले पोरीले का दुसऱ्याच्या मागे लावून देतील ना बाबा. हा हे बरोबर नाही बरं, नाही रे बा, आपल्याला पटत नाही बा ह्या गोष्टी.
हा बे, आपल्या पोटीपाटी पोटीपाटी काय करतं? काय प्रेमाचं हे घेतं का तू? पाप घेतं का ते? हां, दोघे तर प्रेम आहे काय, एकासाठी एकामेकासाठी जीव देऊन राहिले. हां, ते तर काही ना काही सक्सेस करावं लागेल की नाही. मला आतून वाटून राहिलं की त्या पोरानं नवरा बायको म्हणून वागावं. हां, लगा तू आला हं, आपले पोटीपाटी आहे असं होईन तसं, चल तू बस. हा
पण गळ्या मा म्हणाल काही पटत नाही रे बा ते. हा आपल्याला नाही पटत ह्या गोष्टी. काय ले का? हा त्या शांतारामनं किती टोले घेतलेले का मोळ्यासाठी? त्यानंतर त्या पोऱ्या जीव गेला असताना त्या पोरीचाही जीव गेला असता, पण शांतारामनं मध्यस्थी करेल आणि तो तोंडावर बोलीन ना रे बाबा.
शांता का आपला हात सगळा पोडते ना तोंडावर, त्याच्या तोंडाला तर राख फासली पाहिजे, गावात गदेऊन दिंड काढली पाहिजे त्याची. मधात पडे ना पडे, हा कधीच मधात नाही पडला पाहिजे तो. हा त्याच्यावर तर पुरा दात आहे ना माया. हे तर मी सक्सेस करतो त्या दोन्ही पोरायचं. हा यायचं लग्न देतो लावून पुण्यात, थांबतो देतो पाठवून तिकडे.
तर बस त्या मनानं कर बा, तुला पटत असेल तसं कर बा. हा आपल्या हात वर रे भाऊ, आपलं नाव कुठे आलं नाही पाहिजे. हं? फक्त आता आपण सोबत आहोत फक्त. हो पुढे आपल्याला काही घेणं देणं नाही, आपल्या कानाला हातात. रामकृष्ण हरी तू ये तू बाय.
भांडा झाला ना.
शिवलाल भाऊ पुढची लाईन लावली ना राजा तुम्ही ना, नाही तर मग वर होईन बा मी तटी गेला रे. हा फुटपाटावर राहा लागेन मले.
हा सारी पुढची व्यवस्था केली, रूम गिम तुमच्या लग्न लायाची याची सारी व्यवस्था करून ठेवली तरी तुम्ही गेले की पोरे तयार आहेत तटी, काहीच वांदा नाही तुम्हाला. हा फक्त तुम्ही जा दोघं जण आता.
का हो शिवलाल भाऊ खरंच काय तुम्ही एवढं केलं का माझ्यासाठी?
तर सांगायसाठी तुला अटी बोलावलं बा आम्ही. तर कसं गावात गोष्टी होत नाहीत ना, या गोष्टणार कसं कोणी येत नाही. तर काय तर बा व्यवस्था सारीच केली म्या, फक्त तुम्ही आता कसं तयारी करा आणि सटकन निघा. नाही शिवले काय करून नाव काय खिचडी शिजून राहिली बा, या गोटणार तर कधी दिसत नाहीत बा. हे ढोर नाव वाचरू हं काय आले काय यायचं.
मग शिवलाल भाऊ अटी कसं मा उभं राहणं बरोबर नाही. हा कसं लोक डाऊट करतात मावर. आणि तुमच्याजवळ असलं की बस साऱ्या गावाने माझं शिवलालची भानाई काहीतरी खिचडी आणि काहीतरी प्लॅनिंग करून राहिले, कशी आपत्ती होणं कसं लोक त्यात जागृत होतात आपल्या गावातले लोक. चला मग शिवलाल भाऊ येतो आम्ही, तर गेल्यावर मग फोन लावतो मी तुम्हाला.
हा तटी गेल्यावर फोन लावतो मला, चाल लवकर सटकन ये तू. हा काही तू अटून गायब आता.
आणि तो पाहिजे त्या भाऊ पाहून राहिला ना मोठं मोठं इकडे देवल्या
आणि समजा त्या देवल्या फेवलेले
का त्या भाऊ पाहिलं कसा पाहून राहिला मोठमोठे आपल्याकडेच पाहून राहिला ना रे बा. तो मला भेव वाटून राहिला का त्यांना ऐकलंच नशीन रे बा, तू बोलला एवढं तर.
काय ऐकून जात ना बे तो, एका कानानं बहिर आहे बे. मा भाऊ आहे की नाही तो मला माहीत आहे ना, तरी इतक्या दूरचं ऐकून जात आणि दिसत बी नाही त्याले. हा टेन्शन न घेऊ त्याले, अंतक अंतक दिसते. वा काय करून राहिले तुम्ही इकडे? काय करायला लागतंय मी काही करू, तुझ्या रस्त्यानं तू जाय, उकड्यानं कुकडे चालला तू. तर शिल्लक वानाचाच आहे रे बाबा, हा सुधरणारच नाही. मा भाऊ आहे पण पुरा कलंक आहे हा. काय बाबा त्याचे बोललो म्हणजे मूर्ख कोणाचा बाबन्या पेटायला लागे ना ब्या पाय.
का संजू लगा तुझ्या घराजवळची पोरगी लगा हा सदा भाऊची ते कांड करून राहिली ना रे बा. त्या भाण्याबरोबर भिडेल आणि ते पोरगी जरासं लक्ष देत द्या मारे.
काय करशील तू सांग ना मला. मी दोन खेप सांगितलं सदाभाऊले, पण आपली गोट घेत नाही भाऊ. सदाभाऊ आपल्या अंगारच होते सारखा. आणि आता आपलं आणि त्याचं पटत नाही, एवढं काही घनिष्ठ नाही आपलं. हां, असं म्हटलं की कसं फुरफार फुरफारच करतात दोघे नवरा बायको आपल्या. त्यापेक्षा बाबा तुमचं तुम्ही पहा.
त्यान गळो तीच कुठी घिसीपिटी कॅसेट कुठी काढत राहता गळो. जाऊ द्या ते सदाची पोरगी काय करेन तो कंदील बुड्या पोरगा काय करेन, आपल्याला काय करायला लागते? आपलं जीवन चांगलं आनंदात जगावं आपण, दुसऱ्याचं काय घेणं देणं आहे आपल्याला? हं?
कसं आहे पाटील, गावातलं काम असते, आपल्या मनाला थोडंसं फुरुक वाटते की काही वाईट झालं नाही बा येवा, असं बदनामी होती ना रे बा ना, दुसरं काही नाही होत ना.
काय लिखो तुम्ही अळान तोटा सगळ्या गोष्टी करता. प्रेम करणं काय वाईट आहे का? हं? कोणती बदनामी आणि कोणतं काय? हं? काय तर मग गावाचं नाव हे होईल, काय होईल? हं? प्रेम केलं म्हणजे गावाचं नाव हे होत असते. काही बोलायचं आपलं बोलायच्या बाता. पोरगीच प्रेम करून राहिले ना की दोन पोरं आहात. हं? काहीही बोलायचं आपलं हं? मनातच तिथं मी जोडायचे.
पाटील तुम्ही आमच्यापेक्षा चार वर्ग जास्त शिकेला बापा, तुम्हाला सारं माहीत आहे. आम्ही गाळान चोट अंगठे बहादूर बकऱ्या जाणं ढोरं वाईन, दुसरं काय येते आम्हाला? तर तुम्ही कसं कॉलेज पाहायला बाबा पुणे मुंबई फिरून येला, आम्ही काय हं पण सुद्धा मतेने सांगा आम्हाला. हं असं धमकून धामकून नका सांगू ना.
काही गोष्टी समजत नाही ना, तोंड खुपसू नये घेणं देणं. हा, ते दोघं जण प्रेम करून राहिले, त्याला करू द्या, त्याला जे काही करायचं असेल ते करू द्या, मोकळ्या मनानं त्याला श्वास घेऊ द्या, असं त्याच्यावर बंधन नका लादू तुम्ही. हा, काय फालतू क्युरियोसिटी तयार करता ले गो. हां, घेणं देणं.
आता पाटलाचं सुरू, आता ऐकणं आहे आपल्याला. हो, पाटील बोलते ना, आपण ऐका आता.
अरे बापा भाण्या, आपल्या गावातले पोरं तटीच उभे आहेत ना रे बापा.
ते नको तो काही टेन्शन नको घेऊ, काही नाही करत ते. चाल चाल पोय अटून, नुसतं अटून पोयत नाही आता, दुसरं काही नको करू. सटकला आपण की सटकला आता डायरेक्ट जटी आपलं बसता नाही तटीच चालले जाऊ आपण.
नाही ना रे भानू, यायले जाऊ दे ना जरासं, थांबून आपण 5-10 मिनिटं इकडे यायले जाऊ दे ना, मग जाऊ ना, मग जाऊ ना रे.
अगं थांब्या थांब्या जरसा काही होऊन जाईल ना, आपली गाडी चालली जाईल ना तिकडे, वकील ना गाडी. चाल लवकर पोय अटून, हा, काही नाही करत ते. गडे तिकडे पाहा ना, तिकडे पाहा ना, भांड्यांत पोरगी चालली पाहून.
अरे हे तुम्ही करताय. हो भाण्या, थांब रे थांब रे.
चाल चाल पोरी लवकर पोय, दिसलो आपण येईल आता आवाज देऊन राहिले, चाल लवकर.
ए बाबा भानू पळ लवकर, ये हाती कसं पळ पाहिजे आपण, पळ लवकर.
अरे थांब रे भांडे, थांब थांब लवकर, कुकडे चालला ना तू? हा थांब थांब, चाल लवकर पोरी, पोय लवकर पोय.
हिंट नाही बाबा भानू, चला चला चल पळ लवकर.
थांब ना रे, थांब ना थांब ना थांब ना.
ए हो झाबऱ्या, थांब थांब नको करू, त्याला पकडतील लवकर. फोन चालले ना ते.
चाल चाल बा, मली झाला की नाही याच्या बरोबर, नाही तर हे हो, बेदम मारतीन त्या पोराईले. फळांचोट एकतं. हा, प्रेमाचा शब्दही माहीत नाही यायला एकतं. हा, चाल चाल, त्या पोराईले वाचवावं लागेल मले. पण रे मली उद्या ना, मली उद्या थांबा ना.